मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे येथे अनधिकृत बार आणि पबवर ठाणे महापालिका आणि पोलीस आयुक्त यांनी संयुक्तरित्या कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर परिसरात देखील अशाच पद्धतीची कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आज ठाण्यातील मयुरी बार, खुशी बार तसेच कोठारी कंपाऊंड येथे कारवाई करण्यात आली. अनधिकृत पद्धतीने बांधलेल्या बारवर पोलीस व महापालिका संयुक्तरित्या कारवाई करत आहे. 9 प्रभागांमध्ये ही कारवाई सुरू आहे. तरुण पिढी पब व बार या गोष्टीकडे आकर्षित होते. कल्याण भिवंडीतील अनधिकृत पब व बारवर देखील कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. शाळा आणि कॉलेजच्या 100 मीटरच्या परिसरात ज्या अनधिकृत टपऱ्या आहेत त्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती संबंधित पोलीस अधिकारी व महानगरपालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे.
टोबैको और उसके अलाइड प्रोडक्ट्स दिए जाते हैं, बेचे जाते हैं, उनके ऊपर कार्रवाई आज भी शुरू की है। 9 प्रभाग में ये साइमल्टेनियसली कार्रवाई शुरू की गई है और कोई यानी कि आने वाली पीढ़ी के लिए कोई हानिकारक होगा ऐसा जो भी चीज़ दिखेगा तो प्रशासन उसके लिए सशक्त से टोटल क्षमते से उसके ऊपर कार्रवाई करेगा।
तो कार्रवाई नगर पालिका करने के बाद भी कहीं ना कहीं इस तरह कंस्ट्रक्शन शुरू ही है, तो कहीं ना कहीं अधिकारी पे कार्रवाई क्यों नहीं हो रही है सर इसको लेकर?
नहीं, उसके ऊपर कार्रवाई अधिक पिछले कुछ 6 महीने में अधिकारी के ऊपर भी कार्रवाई हुई है, ऐसा नहीं, लेकिन जो भी बांधकाम हो रही है उसके ऊपर जो भी प्रोहिबिटरी का एक्शंस लेना है वो प्रोहिबिटरी एक्शंस वार्ड ऑफिस से लेके उनको पूरा मैन पावर और मशीनरी देके वो चालू है और इसके आगे कोई बांधकाम नहीं होगा और जो होगा तो जैसे ही बांधकाम चालू होगा उसके ऊपर कार्रवाई की जाएगी।
आपका नाम और पता?
मैं डिप्टी कमिश्नर गजानन गोदेपुरे, DMC encroachment और हेडक्वार्टर।
शाळांच्या परिसरामध्ये पान आणि गुटखा विक्रीवरती बंदी आहे. ती मोहीमसुद्धा आजपासूनच आम्ही हाती घेतलेली आहे. शाळांच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी दुकानांमध्ये गुटखा किंवा पानाची विक्री होत आहे अशा ठिकाणीसुद्धा निष्कासनाची कारवाई आम्ही ठिकठिकाणी चालू केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनधिकृत चालणारे हुक्का पार्लर्स असतील, बार असतील, ऑर्केस्ट्रा असतील यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या आदेशांच्या अनुषंगाने माननीय महानगरपालिका आयुक्त यांनी ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणारे असे सर्व अनधिकृत हुक्का पार्लर्स, बार रेस्टॉरंट्स, पब्स यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने आम्ही आजपासून अशा अनधिकृत पब बारवरती निष्कासनाची कारवाई सुरू केलेली आहे. सर्वसाधारणपणे घोडबंदर रोड असेल, वर्तकनगर असेल, कापूरबावडी असेल या ठिकाणी आज सुरुवात केली आहे.
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी अनधिकृतरित्या चालणारे हुक्का पार्लर, त्याच्यानंतर अनधिकृत लेडीज बार यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने माननीय महापालिका आयुक्त यांनी आम्हा सर्व अधिकाऱ्यांना आणि अतिक्रमण मुख्यालय मी त्याचं सहाय्यक आयुक्त आहे त्यांना निर्देश दिले, मॉनिटरिंग करा आणि सगळ्यांकडनं करून घ्यावी. त्यानुसार ॲडिशनल कमिशनर 2 रोडे साहेब, उपायुक्त गोदेपुरे साहेब, मी आणि उर्वरित सर्व सहाय्यक आयुक्त आम्ही मिळून नियोजन केलं आणि आमच्याकडे सर्वप्रथम प्रायोरिटीमध्ये पोलिसांनी आम्हाला जी लिस्ट दिलेली होती अनधिकृत हुक्का पार्लर आणि बारची आणि लेडीज बारची, आज सर्वप्रथम गोदापुरे साहेब, रोडे साहेब आणि मी आम्ही संयुक्तरित्या सर्वांना एकत्र घेऊन कारवाई चालू केली. ज्याच्यात पोलिसांची पत्र होती त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केलेली आहे. तसेच महापालिका कार्यक्षेत्रामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळांपासून 100 मीटरच्या प्रिमायसेसमध्ये जर का एखादी पानटपरी असेल, गुटखा विक्री असेल, सिगरेट तंबाखू विक्री असेल तर त्या पानटपऱ्या आपण हटवायला आम्ही घेतलेल्या आहेत. परंतु मी त्याही पुढे जाऊन असं सांगतो की ही का मोहीम संपल्यानंतर पोलिसांच्या यादीव्यतिरिक्त जे अनधिकृत हुक्का पार्लर आहेत ज्याच्यात पोलिसांनी नावं दिलेली नाही आहेत आणि ज्या अनधिकृत लेडीज बार आहे असेही मी स्वतः मॉनिटरिंग करून तोडणार आहे पुढील आठवड्यात. पण सर्वप्रथम प्रायोरिटी आम्ही पोलिसांनी पाठवलेल्या यादीला दिलेलं आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त माननीय मुख्यमंत्री महोदयांमुळे उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही संयुक्तरित्या ही कारवाई करत आहोत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं जे काही स्वप्न आहे की अशा जी पुढची पिढी बर्बाद होऊ शकते अशी काही गोष्टी आहेत, जसं शाळांच्या आवारात सिगरेट तंबाखूची किंवा इतर मादक पदार्थांची चोरून विक्री होणे किंवा हुक्का पार्लरमध्ये तरुण मुलं मुलींनी जाऊन हुक्का पिणे वगैरे, हे सगळं त्यांचं स्वप्न आहे की हे बंद व्हावं, ठाणे शहराचं बदनाम होणारं नाव बंद व्हावं. तर त्या दृष्टीने आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाचं पूर्ण पालन करू आणि माननीय महापालिका आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रिझल्ट देऊ. थोडं.
शहरामधल्या काही रेस्टॉरंटमध्ये, विशेषतः बारमध्ये हुक्का अवैधरित्या विक्री होते आणि त्यामुळे तरुण पिढी आहे तिचं निश्चितपणे नुकसान होत आहे आणि त्यानंतर काही गैरप्रकारही अशा बार आणि पब्समध्ये होतात. या तक्रारी वेळोवेळी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने पूर्वी कारवाई करण्यात आली होती, परंतु इफेक्टिव्हली कारवाई होण्याच्या दृष्टीने माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच TMCचे आयुक्त यांच्याशी आम्ही म्हणजे सर्वांनी चर्चा करून हे जे अनऑथराईज आणि इलिगल कन्स्ट्रक्ट केलेले जे बार पब आहेत आणि ज्यांनी आतमध्ये सुद्धा बरेच व्हायोलेशन केलेलं आहे, अशांची यादी आमच्या संबंधित DCPंनी आयुक्तांना पाठवली होती आणि त्यावर जॉईंटली ही कारवाई सुरू झालेली आहे. 9 प्रभागामध्ये ही कारवाई सुरू आहे आणि अशी जी काही इलिगल कन्स्ट्रक्शन आहे जिथे गैरप्रकार होतात आणि ज्यामुळे अपघाताचे प्रकार होतात किंवा अन्य छेडछाड किंवा इतर प्रकार घडू शकतात आणि तरुण पिढी कळत नकळत याच्याकडे आकर्षित होऊन स्वतःच्या जीवितालाही धोका निर्माण करते आणि त्यांचं पुढचं करिअर आहे त्यालाही कळत नकळत धोका होत असतो. तर त्या गोष्टी प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने ही मोहीम आम्ही इफेक्टिव्हली राबवत आहोत. ठाण्याबरोबरच कल्याण, उल्हासनगर येथील आणि भिवंडी येथील आयुक्तांशी सुद्धा आमचा संपर्क झालेला आहे आणि तिथे सुद्धा ही मोहीम सुरू केलेली आहे. आणि जिथे शाळा कॉलेजेस आहेत त्याच्या 100 मीटरच्या परिसरामध्ये असलेल्या ज्या टपऱ्या आहेत जिथे सिगरेट, गुटखा याची विक्री होते त्याच्यावर सुद्धा कारवाई या मोहिमेअंतर्गत सातत्याने आता सुरू राहणार आहे. अंमली पदार्थाच्या विक्रीच्या अनुषंगाने मागील 3-4 महिन्यामध्ये मोठी कारवाई आमच्या अँटी नार्कोटिक सेलने केलेली आहे. UP मध्ये जाऊन तेथून जो माल तयार होऊन इथे येऊन विक्री होत होती ते सुद्धा त्या तिथल्या ज्या फॅक्टरीज आहेत त्या बस्ट करण्यात आलेल्या आहेत, ते आरोपी अटक केलेले आहेत आणि ही कारवाई पुढेही राहणार आहे. आणि शहरात सुद्धा जिथे लपून छपून अशा काही विक्री होत असेल त्याची माहिती आम्हाला दक्ष नागरिकांनी द्यावी, त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल आणि इफेक्टिव्हली कारवाई केली जाईल एवढं मी या निमित्ताने सांगू इच्छितो.